श्री संतज्ञानेश्वरमहाराज यांचा आषाढी वारी पालखी सोहळा सुरू आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिलं गोल रिंगण आज पुरंदवडे या ठिकाणी पार पडणार आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये उभे आणि गोल रिंगण पार पडत असतात. माऊलींचा पालखी सोहळा जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून शितोळे सरकार यांचं मोठं योगदान आहे. आपण हे जे गोल रिंगण सोहळे होत असतात याबद्दल माहिती आपण शितोळे सरकार यांच्याकडून जाणून घेऊया. या गोल रिंगण पालखी सोहळ्यामध्ये काय
हे जे काही रिंगण सोहळे होतात आपल्यासमोर, आज आपण पालखी सोहळ्यामधला आपला संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा हा दुसरा रिंगण आहे आणि तो गोल रिंगण आहे. ह्या रिंगणामधलं हा जो टप्पा आहे, इतके दिवसाचा आपला जो प्रवास चालत आलेला आहे, त्याचा एक ऊर्जास्थान म्हणून म्हटलं, कारण कसं असतं, या पूर्ण वारी सोहळ्यामध्ये आपण एक प्रवास गाठत असतो पंढरपूरपर्यंत आणि तो प्रवास खडतर असतो आणि तो खडतर प्रवास आपल्याला त्याच्यातनं ऊर्जा मिळण्याच्यासाठी हा एक रिंगण सोहळ्याचा प्रकार आहे. आणि ठिकठिकाणी हे रिंगण सोहळे होत असतात. लोकांना परत जी एनर्जी आपल्याला पाहिजे असती, जी ऊर्जा आपल्याला पाहिजे असती, ते हा कुठं ना कुठेतरी हा रिंगण सोहळा आपल्याला परत अनुभव करायला देतो आणि त्याच्यातनं आपल्याला ऊर्जा मिळून आपण परत पंढरीच्या वाटेवरती चालत निघतो. तर हा जो रिंगण सोहळा आहे त्याच्यामध्ये श्रीमंत शितोळे सरकार घराणं जे आपलं आहे त्याच्यातले दोन मानाचे अश्व जे माऊलींचे आहेत, त्याच्यामध्ये एक जरीपटक्याचा मानाचा अश्व, दुसरा आपला माऊलींचा, ज्याच्यावरती माऊलींची गादी असती, त्याच्यावरती माऊली स्वतः विराजमान असतात, त्याच्यावरती कोणीही विराजमान नसतं. असा हा पद्धतीचा हा रिंगण सोहळा असतो, ज्याच्यामध्ये माऊलींचीच ऊर्जा आपल्याला दिसून येते. दोन्ही घोडे, दोन्ही अश्व आज आपल्यासमोर धावत असताना एका वेगानं दिसतील आणि तीच ऊर्जा आपण लुटण्याच्यासाठी आणि त्याचा एक अनुभव करण्याच्यासाठी आज आपण सर्वे इकडे उपस्थित आहोत.
किती रिंगण सोहळे होतात?
सोहळ्यामध्ये एकत्रित सगळं केलं तर 4 गोल आणि 3 उभे रिंगण असतात आणि ते ठिकठिकाणी आपल्या अशी रचना करण्यात आलेली आहे की जसा आपला प्रवास पंढरीच्या पर्यंत पोचतो तसं हे रिंगण आपल्याला अनुभव करायला मिळते.
ज्यावेळेस 1832 साली श्री गुरु हैबत बाबा यांनी पालखी सोहळा सुरू केला तेव्हापासून शितोळे सरकार यांचं या पालखी सोहळ्यासाठी योगदान आहे. ही जी परंपरा आहे ती परंपरा कशी चालत आलेली आहे याबाबत आपण जाणून घेऊया. आपली जी शितोळे सरकार घराण्याची जी परंपरा आहे पालखी सोहळ्याची, ती कशी आहे?
आम्ही सेवेच्या भावाने इथे येत असतो. सेवा, माऊलीची सेवा व्हावी म्हणून. जेव्हा सुरुवात झाली त्या टायमाला अंदाजाने 400-500 लोक अथवा जास्त काय नाही, 500-600 लोकांमध्ये ही सुरुवात झालेली आहे. आणि हा जो आपल्याला वाढ दिसतो सगळ्या लोकांमध्ये अथवा इथे जे काही येऊन हे व्हायला लागलेले आहे, उपस्थित निर्माण झाला, तो हळूहळू झालेला आहे, तो काही एकदम आलेला नाही आहे. आणि त्याला आता 200 वर्षाचा हा प्रवास आहे, वारीचा पण हा प्रवास 200 वर्षाचा आहे. त्याच्यामध्ये 200 वर्षामध्ये पुष्कळशे बदल, पुष्कळशे काय काय आपल्याला जे काय हे करायचे होते, दिंड्या कसे सामील करायचं आणि पूर्वजांनी जे काय रचलेलं असेल त्या हिशोबाने आम्ही चालायचा प्रयत्न करत असतो. आणि ते तिने रस्तानीच असं त्यांचा हे आहे की आम्हाला जास्त काय बदल करायला लागत नाही आहे. त्याच्यामध्ये एक्सपॅन्शन होत चाललेलं आहे, फुटिंग तेच आहे.
बरं, पालखी सोहळा सुरुवातीपासून आतापर्यंत आता किती पिढी आहे?
आम्ही तर अंदाजाने 6, 7वी, 7वी 8वी पिढी असणार.
आणि महत्वाचा भाग त्याच्यामध्ये असा पण आहे की परंपरेत तर आम्ही एक म्हणजे सोहळ्यामध्ये एक घटक आहोतच, पण त्याच्यामधला आमचा मुळातला रोल जो आतापर्यंत चालत आलेला आहे तो संरक्षणकार म्हणून आलेला आहे. वारीला राजश्री तर दिलाच दिला, पण वारीमध्ये जे काही वारकरी होते ते त्या काळापासून ते आतापर्यंत आपण संरक्षण देत आलेलो आहे. म्हणून आपण सेवक तर आहोतच, वारकरी आहोतच आणि धारकरी पण आहोतच आणि त्याच्याबरोबर सेवेकरी पण आहोतच. आणि हा जो प्रवास होत चाललेला होता त्याच्यामध्ये आपलं संरक्षण कसं देत होतो आपण, तर त्या काळामध्ये जो प्रवास असायचा, जसं मी पहिलाही म्हटलं की खडतर प्रवास असायचा आणि ठिकठिकाणी त्याचे वाट म्हणजे तेव्हा आता त्याची सोयीसुविधा आपल्याला चांगली दिसते, पण तेव्हा ते खडतरच प्रवास असायचा, लूटमाऱ्या चोऱ्या असायच्या होत किंवा डकैती होत होती. निजामशाही आदिलशाहीच्या काळामधली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये डकैती होण्याची कारणं असू शकतात. तर आम्ही त्या सोहळ्यामध्ये संरक्षण असं देत होतो की आम्ही वारकरी म्हणून वावरत होतो की पुढच्या व्यक्तींना कळायला नको की आम्ही कुठेतरी वेगळ्या दिशेमध्ये आहोत किंवा आपलं लष्कर आपल्याला तिथं दिसून यायला पाहिजे. पण त्याच्यामधले एक शस्त्र म्हणून जे आज आपण टाळ वाजवतो तो टाळचा उपयोग आम्ही शस्त्र म्हणून करत होतो. दुसरी, पताका जे आपण घेऊन चालतो, पताक्याच्या खालचा जो भाग असायचा त्याच्यामध्ये टोक म्हणून आपण एक वेपन म्हणून आपण ठेवायचो आणि मग चालत असायचो. जरी पटक्याच्या वरचा जो टोक असायचा तोही वेपन म्हणून आपण एक भाला म्हणून उपयोग करायचो. तर हा जो प्रकार असतो तो इन डिस्गाईज जे आपण म्हणतो तसा आपण संरक्षण करत हे ह्या सोहळ्यामध्ये आपण हा माऊलींना राजश्रय देत देत त्यांची सेवा करत आलेलो आहे. आजच्या काळामध्ये पण तो रोल बदललेला नाही.
पण त्याच्यामधला संरक्षण आम्ही एका वेगळ्या पद्धतीने आज आपण राबवत आहोत. ठिकठिकाणी जेवढं आमच्याकडनं होऊ शकते तेवढं अस्तित्व कलामंच म्हणून ही पुण्यामधला एक संघटना आहे, त्यांच्या थ्रू आपण वारकऱ्यांना अपघाती विमे, कारण कसं आहे त्या काळामध्ये ही जीवाचं संरक्षण आपण करत होतो, ह्या काळामध्ये ह्या स्वरूपात जिथं शस्त्र वापरण्यात येत नाही तिथं आपण विम्याच्या दृष्टिकोनातनं किंवा त्याच्यामार्फत आपण यांचं संरक्षण करत आहोत. म्हणून हा रोल आपण कायमच ठेवलेला आहे. माऊलींचा आशीर्वाद आहे, त्यांची आम्ही सेवा ही अशाच पद्धतीने करत चाललो.
श्री संतज्ञानेश्वरमहाराज यांचा पालखी सोहळा जो आहे तो लष्करी शिस्तीचा पालखी सोहळा आहे आणि हे चितोळे सरकार ज्यावेळेस 100 वर्षापूर्वी ते सोहळे सुरू होते त्यावेळेस संरक्षण देण्याचं काम केले आणि आज सुद्धा माऊलींच्या सोहळ्यामध्ये अश्व आणि इतर माऊलींचा मानाचा तंबू, माऊलींच्या शेतातील तंबू, इतरही जबाबदारी चितोळे सरकार घेतात. वारी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, digital Prabhat, Purandawade, Malshiras.